M M R D A रिजनमध्ये वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून कठोर पावलं उचलली जात आहेत. त्याचाच भाग म्हणून यापुढे mumbai त कोणत्याही नवीन रेडीमिक्स काँक्रीट प्लांटला मनाई असणार आहे. अगदीच गरज असेल तरच त्याबाबत नियंत्रण मंडळ विचार करेल. तसंच mumbai तील धूळ नियंत्रणात आणण्यासाठी प्रत्येक प्लांट तीन शेडमध्ये बंदिस्त असणं आवश्यक असणार आहे. संबंधित प्लांटमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हवेतील प्रदूषण कमी करण्याबाबतचे नियम काटेकोर पाळलं जाणं आवश्यक असतील. त्या प्रकल्पासाठी वापरात असलेल्या वाहनांचे टायर धुण्यासाठी ऑटोमॅटिक प्लांट गरजेचं असेल आणि या नियमांचं पालन न करणाऱ्या विकासकांवर कडक कारवाई केली जाईल. यासाठी दहा लाख ते पंचवीस लाखांपर्यंत दंडात्मक कारवाई केली जाईल. तरीही नियम पाळले गेले नाहीत तर प्रकल्पावर पूर्णतः बंदी आणली जाण्यासारखी कठोर पावलं उचलली जातील.
आज आर एम सी जे प्लांट आहेत हे सगळे उघड्यावर आहेत. तर एक साधा नियम आम्ही केलेला आहे की हे सगळे प्लांट एका टिनच्या शेडमध्ये तुम्हाला ते प्लांट लावायचे, म्हणजे तुमचं प्रदूषणाचं प्रमाण जे आहे हे बाहेर येणारच नाही, हे आतल्या आतच राहील. तर हे एक मोठं धोरण जे आहे हे प्रत्येक प्लांट हे एका टिनच्या शेडमध्ये असणार आहे, म्हणजे ते कुठेही आपल्या वातावरणामध्ये त्याचा जास्त इम्पॅक्ट होणार नाही.
Zee चोवीस तास.